झालं का रे चालू? अय, झालं का चालू? आयला हे लयच विषय हार्ड झालाय राव. बंदच पडतंय राव मध्ये मध्ये. आता झालं चालू? झालं का चालू परत? हॅलो हॅलो. हा झालं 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 झालं. आता झालं चालू झालं. आता कुठं काय पोरं गेली वाटते, गायब झाली पोरं. गायब झाली पोरं, गायब झाली. गायब झाली पोरं, गायब झाली. गायब झाली पोरं, गायब झाली. चला लवकर रे. पब्लिक झाले का हे? अय, पोरच गायब झाली, कुठे गेली पोरं? वेर it is पोरं? पोरं कुठे गेली? पोरं पोरं पोरं. आलं ना? चला. अरे गायबच झालं ते. हे बघा ना, आता आता चालू आहे बघा. आता चालू आहे. कसं रे असं? होय, असा कसा विषय याचा? असा कसा विषय याचा काय माहिती. चला लागला आता, चला या परत लवकर सगळे सगळे पटपट पटपट. जास्त नाही, अर्धा तास झाले, अर्धा तास घेऊ. इक्लिप्स ओपन होत आहे आणि थांबू आपण परत, ठीक आहे. चला लवकर. 70 वर गेलता काउंटर, गेली पोरं काय आली होती पोरं गेली. जाऊ दे, येणं महत्वाचं आहे. ओके, गेलं तर गेली, परत येतील. डॉक्टरला दाखवून पाहिजे लॅपटॉप. हा तसंच करावं लागेल, तसंच करावं लागेल डॉक्टरला दाखवून. नाही रे बाबा, डॉक्टरला याला कीबोर्ड आणला ना, आपलं माऊस होतं याचं काम. पण आता थोडी गरिबी चालू आहे त्याच्यामुळे माऊस वगैरे नाहीये. ठीक आहे, येईल येईल सगळे येईल हळूहळू. चला बाकीच्यांना बोलवा सब लवकर सगळे, बाकीच्यांना बोलवा. अरे कुठे गेले बाकीचे? गायब झाले लगेच. बोलवा सगळ्यांना. हा स्क्रीनवर एक कीबोर्ड असतो, राईट श्वेता, बरोबर. चला तर मी काय सांगत होतो, टी कोमा you R याला कसं इम्प्लिमेंट करायचं बघा. याला इम्प्लिमेंट करण्यासाठी काही नाही करायचं, काही नाही, काही नाही, सिम्पल आहे बघा. टेस्ट दोन इनपुट कोणते घ्यायचे तुम्हाला? ग्रुपवर परत सांगू का? परत ही लिंक शेअर करावी लागेल का आपल्याला? ग्रुपवर असं नाहीत काय येणार पोरं <clears throat> without न सांगता. ठीक आहे, टाकू ना एक मेसेज टाकायला काय चाललंय होय? टाकू मेसेज लगेच. हे बघा.
नवीन लाईव्ह चालू केला आपण, लगेच या. ओके, ठीक आहे, चला. तुम्ही लाईक करा म्हणजे येते ऑटोमॅटिक. लाईक करा, लाईक करा, येते. हा झाला प्रॉब्लेम सॉल्व. हे बघा, test, I am passing integer, then again integer, integer and then again integer. तीनदा इंटीजर दिले पोरांनो. मेथड कशी बनेल माहित आहे का? अशी बनेल. इंटीजर रिटर्न टाईप, मेथडचं नाव ऍड, आणि याच्यामध्ये पॅरामीटर पण integer, integer T, integer U, बरोबर. मेथड अशी बनेल बघा, इंटीजर रिटर्न टाईप, इंटीजरचे दोन parameter, because you are passing integer whole, right. हे बघा, इथं इंटीजर जाईल, इथं इंटीजर जाईल, इथं पण इंटीजर, इथं पण इंटीजर, राईट की नाही? राईट. नाव इथं मी घेतला टी. आता काय करायचं, दोन पॅरामीटर I comma जे, दोन पॅरामीटर घेतले. रिटर्न काय करायचंय? I return इंटीजरच करायचंय ना. मग तुम्ही तर कर्ली ब्रॅकेट ओपन करा आणि काय रिटर्न करायचंय? इंटीजर. रिटर्न इंटीजर मी 100 लिहिलं, चालेल की नाही पोरांनो? 100 is a return integer value, right. I J काय द्यायचं? इंटीजरच द्यायचं. टी कोमा कोणती मेथड आहे? ऍड द्या. 10 20. हे 10 20 कुठं जाईल रे? हे 10 आणि 20 कुठं जाईल? हे 10 आणि 20 कुठं जाईल? 10 जाईल आय मध्ये, 20 जाईल जे मध्ये. रिटर्न काय केलंय? 100. त्याला स्टोअर करा रिटर्न केलेल्या व्हॅल्यू इंट मध्ये स्टोअर करावं लागेल. आलं इंट मध्ये, इंटीजर आहे. मी याला इथं प्रिंट केलं, system.out.println of आयला प्रिंट केला. जे 100 रिटर्न केले ते भेटेल की नाही? भेटेल की नाही? रन ॲज जावा ऍप्लिकेशन. हे बघा, लुक ॲट दिस, आलं 100. पण आता बघा 10 20 आयच्या मध्ये जाते. तुम्ही असं करा ना, I plus जेच रिटर्न करा की डायरेक्ट. काय प्रॉब्लेम आहे का? काय प्रॉब्लेम आहे का दादा? तुम्ही जेवढे सांगत आहे एक्सेप्ट DSA तर होणार का? होणार, होणार. याचा यूज काय ते सांगा. ओके, यूज पण सांगतो. Look at this, I plus J, 10 अधिक 20 किती आलं? 30. तुम्ही रिटर्न केलं 10 अधिक 20, राईट. इंटीजर टाईप आहे, मग टी अँड आर असेल ना? इंटीजर टाईप असेल T and R, T and U by T and U, not R. R is a return type. T हा U हा R, T U R तिन्ही पण तुम्ही इंटीजरच घेतले. मग दोन व्हॅल्यू इंटीजर पास करा, रिटर्न पण इंटीजरच भेटेल. Got it? Got it. एक वेगळ्या प्रकारे याला इम्प्लिमेंट करून दाखवतो. इथं या, इथं या, टेस्ट, टेस्ट. मी स्ट्रिंग घेतो input, input string, then again दुसरं इनपुट पण स्ट्रिंग, रिटर्न टाईप इंटीजर. पोरांनो दोन्ही input string string return integer असं पण चालतंय. हे बघा, I comma J, return काय इंटीजर आहे. मी डायरेक्ट 100 लिहिलं, डायरेक्ट 100. रिटर्न पण लिहायची गरज नाही, कर्ली ब्रॅकेटची पण गरज नाही.
घेऊ शकतो फोर्थ पॅरामीटर पण, पण एवढं एवढं बघून आधी आपण स्ट्रिंग द्यायचंय राम आणि मी म्हणलं श्याम. अय बघा रे, Ram and Shyam, Ram and Shyam. Ram गेला आय मध्ये, श्याम गेला जे मध्ये, रिटर्न झाले 100. कशा स्टोअर करावं लागेल? इंट मध्ये, बरोबर आहे. इंट मध्ये स्टोअर केलं, आयला प्रिंट केलं, 100 रिटर्न केलेलं आलं. मेथड कशी बनली असेल ही? हे बघा अशी, रिटर्न टाईप इंटीजर, मेथडचं नाव ऍड, दोन parameter string T string U, बरोबर? अय बरोबर की नाही? अशी मेथड बनेल. आता बघा तुम्ही इथून 100 रिटर्न केले, इंटीजर आहे. मी हे राम किंवा श्यामची लेंथ रिटर्न करायची. मग राम कशात आहे? आय मध्ये, I dot length. म्हणून आय काय? I म्हणजे राम. रामची लेंथ इंटीजर आहे, हे बघा इंटीजर आहे. If I return that, काय आलं बघा 3. रामची लेंथ 3. मी जर म्हणलं असतं जे डॉट लेंथ, श्यामची लेंथ that is किती आहे? 5 आली की नाही? असं पण करू शकतो तुम्ही, असं पण पॉसिबल आहे. मी असं करू शकतो का? J dot length plus I dot length, is it possible guys? J dot length plus I dot length, yes. दोघांची लेंथ मी प्लस करून पाठवली, किती येईल रे? 8, 5 आणि 3 8. हे पण पॉसिबल आहे, हे पण पॉसिबल आहे. ओके, आणखीन एकदा याला इम्प्लिमेंट करू. हे बघा, मी पेस्ट टी, मी काय करतोय बघा, नीट बघा रे. Integer array comma integer array, दोन इंटीजरचे ॲरे घेतोय. Okay, and I am returning from here integer. Method कशी बनेल बोला? मेथड अशी बनेल, इंटीजर रिटर्न टाईप ऍड, दोन इंटीजरचे array, integer array T comma integer array U, अशी मेथड बनेल. आता याला इम्प्लिमेंट करण्यासाठी टी I comma जे, एका आय मध्ये एक ॲरे, जे मध्ये दुसरा ॲरे. काय झालं रे भाऊ? मराठी मुलांसाठी तू दे माणूस आहे यार, करत नाही भारी. Thank you so much रे बाबा. हा, दोन ॲरे एक इंटीजर, ठीक आहे. आय मध्ये एक ॲरे येईल, जे मध्ये एक ॲरे येईल, ठीक आहे. नाव आता जे येणार आहे ना त्याला काय करायचं आपण ठरवू. पहिल्यांदा दोन ॲरे पास करू, टी डॉट ऍड, दोन ॲरे पास करायचे. पहिला ॲरे न्यू इंट, शॉर्टकट ॲरेचा आपण शिकवलाय right. New int curly ब्रॅकेटचा 1 2 3 हा पास केला मी, ठीक आहे. आणि दुसरा इंटीजर ॲरेचा shortcut new int square bracket curly bracket 4 5 6. बघा दोन ॲरे पाठवले परंतु हा पहिला ॲरे I मध्ये जाईल, दुसरा ॲरे जे मध्ये जाईल.
बरोबर? पहिला ॲरे I मध्ये गेला, दुसरा ॲरे जे मध्ये गेला, राईट? Yes or no? Add येते, ब्लॉकच करू. अरे कशाला ब्लॉक करायची, येऊ दे ना. मास्तरला तेवढं तर भेटू दिला का, लाईक तर भेट नाही. 13च लाईक आहेत पोरांनो, करा सगळेजण लाईक. एक ॲरे गेला आय मध्ये, एक गेला जे मध्ये. नीट बघ, एक ॲरे I मध्ये गेला, एक जे मध्ये गेला. ओके, नाव आता आय मधला ॲरे इटरेट करा. फॉर इच लूप लावला, आय मध्ये ॲरे येतो इंटिजर टाईपचा, त्याला एक्स एक्स मध्ये मी एक एक काढलं. आणि याच्यामध्ये मी काय करतो माहितीये का, एक सम नावाचा व्हेरिएबल बनवला आणि सम नावाच्या व्हेरिएबलमध्ये sum plus equal to x. आणि काय होईल पोरांनो, एक एक जी व्हॅल्यू येते त्याची सम याच्यामध्ये जाईल. पण सम ऑफ ॲरे प्रोग्राम बघितला की नाही, आय मध्ये काय आलं, एक एक पहिल्यांदा सम मध्ये ऍड होईल, परत 2, 1 आणि 2 3 होईल, आणि 3 आणि 3 6, सम मध्ये 6 जाईल. या ॲरेची ऍडिशन सम मध्ये गेली, सम मध्ये गेली. मी दुसरा फॉर एच लूप लावला, जे ला इटरेट केला, जे पण मी एक्स मध्ये एक एक काढला आणि मी काय करतोय आणि बघा या सम मध्ये एक्स ची ऍडिशन गेली. मी आता आणखीन एकदा करतोय sum plus equal to J, sum मध्ये सॉरी परत या एक्स ची, या जे च्या ॲरेची पण ऍडिशन सम मध्ये टाकली, सम मध्ये दोन्ही ॲरेची ऍडिशन गेली आणि तू रिटर्न केलं मी सम. आता किती जणांना समजलंय काय झाले काय माहिती. आता इथे तुम्हाला काय भेटेल, इंट सम. आणि जर तुम्ही सम प्रिंट केली पोरांनो, जर तुम्ही सम प्रिंट केली आणि if you run this code, काय आलं बघा रे, दोन ॲरेची सम 6 4 10 5 15 आणि 2 आणि 1 3 आणि 3 6, 15 आणि 6 21 सम आली. हा इंटरव्ह्यूला क्वेश्चन विचारला होता, काय माहितीये का, एक two array and return the sum of that two array. त्या दोन ॲरेची सम रिटर्न करा. दोन ॲरे घ्या, दोन ॲरे घ्या आणि त्या दोन ॲरेची सम रिटर्न करा. हे काय करताय ते आधी सांगा, काहीच कळलं ना. विष्णू मला सांग, तो पहिल्यांदा लेक्चर आलाय का? फर्स्ट टाइम आला असेल तर प्लीज तुला विनंती आहे, डायरेक्ट डायरेक्ट उडी मारू नको. आधी भाऊ तू इथं जा, आधी कुठं जा, युट्यूब वरती जा, याच्या मागचे सेशन बघ. डायरेक्ट कसं रे, डायरेक्ट हे बघ, Aadiandjava 2.0 direct जर मी हे ओपन केला, लुक ॲट दिस, इथं मी आलो, प्लेलिस्टमध्ये जा, इथं ये, हे बघ, हे व्हिडिओ बघून घ्या आधी. Java 8 feature, Java 8 features, Java 8चे features बघ, हे 4 व्हिडिओ झालेत ऑलरेडी. तू डायरेक्ट नको येऊ भाऊ, डायरेक्ट उपयोगच नाहीये, समजणारच नाहीये. सगळ्यांना विनंती आहे, लॅमडा असतो काय ते बघा आधी, फंक्शनल प्रोग्रामिंग काय ते बघा, मग इथं या. विष्णू पहिल्यांदा आलाय का सांग मला.
टेक्निकल राऊंडमध्ये विचारला होता का सर? येस, ऑन कॅम्पस प्लेसमेंटला तो पण ऑन कॅम्पस. कॉग्निझंटने, कॉग्निझंट. भाऊ डिजिटल बोर्ड घे प्लीज. ठीक आहे यश, घेतो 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 घेतो. गरिबी चालू आहे रे, गरिबी चालू आहे थोडीशी, घेतो. हा विष्णू, मग डायरेक्ट असं कसं येऊन जमेल सांग मला? डायरेक्ट आज आल्यावर काय कळेल का तुला? परत सांगतो नीट बघा. T comma U comma R, दोन इनपुट एक रिटर्न टाईप. आपण मेथड बनवली कशी बघा. दोन इनपुट इंटिजरचे ॲरे दोन घ्या, दोन इंटिजरचे ॲरे हे बघा असे, आणि रिटर्न काय करा इंटिजर, सॉरी इथं नाही लिहायची गरज, रिटर्न काय करा इंटिजर. हे बघा दोन ॲरे इंटिजरचे घ्या आणि रिटर्न इंटिजर करा, राईट. त्याच्यामुळं आपण काय केले, दोन ॲरे पास केले, दोन ॲरे पास केले हे बघा, आणि आपण रिटर्न त्या दोन ॲरेची सम केली, सम मध्ये स्टोअर केली आणि सम रिटर्न केली. सिंपल सिंपल, राईट. आणि सम आपण प्रिंट केली, आपल्याला सम भेटली. कळालं? Got it everyone? अवघड आहे का रे? अवघड आहे का मला सांगा ना, बोला नाही, अवघड आहे का? अवघड आहे का हे? नाही पूर्ण अवघड. परत एकदा आणखीन एक मेथड इम्प्लिमेंट करू आपण, ठीक आहे. सी मी काय करतोय, T comma U comma R, ठीक आहे, यालाच इम्प्लिमेंट. पेस्ट, पेस्ट मध्ये मी काय करतोय, स्ट्रिंगचा ॲरे घेतोय, स्ट्रिंगचा दुसरा इनपुट फक्त स्ट्रिंग घेतोय आणि तिसरा मी घेतोय ओनली स्ट्रिंगच. बघा एक स्ट्रिंगचा ॲरे, दुसरा नॉर्मल स्ट्रिंग आणि तिसरा स्ट्रिंग रिटर्न टाईप. यस घेतला, I comma J. Return काय करायचे बोला? रिटर्न तुम्ही स्ट्रिंग करताय. सो नाव मी राम रिटर्न केला थोड्या वेळासाठी, ठीक आहे, चालेल. आणि इथं की डॉट ॲड काय लिहिलं आपण, यस, यस डॉट ॲड. स्ट्रिंगचा ॲरे द्यायचा, कसा द्यायचा, new string, new string array कसं देणार आपण, पुणे, पुणे नंतर कोमा ऐ, पुणे नंतर कोमा मुंबई, कोमा दिल्ली. ॲरे दिला पोरांनो, ॲरे दिला आणि पुन्हा काय द्यायचं आणखीन एक स्ट्रिंग व्हॅल्यू. Let suppose इथे दिली मी आधी, एवढं द्या. अरे का हलतं रे असं, इथं काहीतरी आहे. ॲरे दिला, स्ट्रिंगचा ॲरे दिला मी आणि दुसरा स्ट्रिंग दिला, नॉर्मल स्ट्रिंग. रिटर्न पण स्ट्रिंग करायचंय.
Java 8 वर इंटरव्ह्यू टेक्निकल कसे आहे ते त्याच्यावर व्हिडिओवर, ठीक आहे, बनवतो. युजिंग लिस्ट हे पण एक्झाम्पल घ्या ना, ठीक आहे, घेतो. स्ट्रिंगचा ॲरे पास केला, गेला. नॉर्मल स्ट्रिंग गेला, रिटर्न राम गेला. रिटर्न काय भेटतोय? राम. String yes. मी तर प्रिंट केलं, काय भेटेल आपल्याला? ये डबल एस करू आपण, डुप्लिकेट झाला. Double S. Look at this. Now you will get the whatever you are returning. काय रिटर्न करताय तुम्ही? राम. काय भेटेल? राम भेटला. राम रिटर्न केला, राम भेटला. पण आता हा जो ॲरे आलाय याला इटरेट करा. ॲरे आलाय कशामध्ये? आय मध्ये. आय मध्ये कुठल्या टाईपचा ॲरे आला? स्ट्रिंग. एक व्हॅरिएबल बनवला एक्स. एक्स मध्ये एक एक स्ट्रिंग येतोय, एक एक स्ट्रिंग. त्या स्ट्रिंग मधून चेक करा, if x dot equals, जर त्यामध्ये एखादी स्ट्रिंग पुणेला इक्वल्स असेल, पुणे पुणे जर स्ट्रिंग असेल तर त्या स्ट्रिंगला अप्पर केसमध्ये कन्वर्ट करा, अप्पर केसमध्ये कन्वर्ट करा आणि ती स्ट्रिंग एक व्हॅरिएबल बनवा, स्ट्रिंग न्यू सिटी, आणि या न्यू सिटीमध्ये ती स्टोअर करा. न्यू सिटीमध्ये स्टोअर केली आणि this new city print from here, return from here. कळतंय का सगळ्यांना? असा प्रोग्राम करायला सांगतात. याचा यूज खूप डेंजर आहे, पुढे तुम्हाला प्रोजेक्टमध्ये कळेल Java 8 Features किती महत्वाचे आहेत. काय केलं परत सांगतो. रिटर्न काय करायचंय बघा, या ॲरेमधून इथे स्ट्रिंग येतात सगळ्या, पुणे, मुंबई, दिल्ली. मी काय केलं, याला इटरेट केलं. इटरेट करून म्हणलं जर एखादी सिटी पुणे असेल तर त्या पुणे सिटीला अप्पर केसमध्ये कन्वर्ट करा, त्याला इथे स्टोअर करा आणि तो रिटर्न करा. आता जर सिटी भेटली तर काय होईल बघा, पुणे सिटी भेटली, इथून रिटर्न झाला. हे बघा पुणे झालं की नाही. पण जर पुणे सिटी भेटली नसती तर मी इथं आलो असतो, एल्स लिहिलं असतं आणि एल्स मध्ये लिहिलं असतं मी, एल्स मध्ये लिहिलं असतं मी. इथून रिटर्न करा. रिटर्न काय करा माहिती आहे का? रिटर्न करा Pune, Pune is not there, Pune is not there, Pune is not there. आता पुणे जर भेटलं नसतं तर इथं आम्ही आलो, पुणे नाहीये let suppose, याच्यामध्ये मी माझं धाराशिव टाकलं, धाराशिव टाकलं. ओके, आणि if I run this, guys look at this, what is output? Pune is not there, Pune is not there. दिसत नाहीये, तुम्ही वर जा. ओके, मी वर जाऊ का? मी वर जाऊ का? ठीक आहे. हे बघा, Pune is not there. Output हे पुणे is not there का आलं? अरे भाई पुणे मॅचेस झालं ना, इक्वल्स पुणे नाहीयेच असतो तर अप्पर केसमध्ये कन्वर्ट झाला नसेल तर हेच रिटर्न होणार आहे, असेल तर हेच ही न्यू सिटी रिटर्न होणार आहे. Got it? तर असे प्रोग्राम तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये सांगितले जातात. हा वरचा असेल किंवा असा असेल.
ओके, ठीक आहे, गॉट it? सगळ्यांना सगळ्यांना लक्षात येत आहे? ठीक आहे, चालेल. चला, सगळ्यांना परत एकदा विनंती, ही आपली फ्रीवाली सिरीज आहे, लांबपर्यंत जाणार आहे, पूर्ण फुल स्टॅक आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आणि जे इंटरेस्टेड आहेत या बॅचसाठी Spring Boot with Angular, they can just connect me on this WhatsApp number. ज्यांना ग्रुपला जॉईन करायचे ते ग्रुपला पण जॉईन करा. आजसाठी आपण इथं थांबतोय. युजिंग लिस्ट उद्या करू भाऊ. ठीक आहे, ठीक आहे, चला थांबतोय आपण आजसाठी. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.